कसं दीदीनं घातलंय. हाय सगळ्या युट्यूब फॅमिलीला, हाय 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 हाय. कशा माझ्या सुंदर बाबू करतोय ग वयांनो. चला या चहा नाश्ता घ्यायला. तुम्ही केला का नाश्ता? थांब दीदी थांब देते. आमचा चाललाय नाश्ता. चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्रायबर करा विसरू नका म्हणाव. पाय काढा पाय काढा. हिला भिजाय घालते की म्हणजे गार होते. बंद पावाय छान छान मस्त पैकी. हो हो देते देते. खाली नाही टाकायचं पिल्या. शाना बाबा आहे का नाही तो? अगं बाया चहाच्या वासावर चालू बाय.
नाचा.
जरा जरा गरम आहे तो. दिदाचा व्हिडिओ चांगला चालू होता, आज काही रिलेक्शन नाही किती.
मी म्हणलेलो कशाचा आवाज आला.
कवा आज कस काय लवकर सोडले?
किती साडेसहा वाजले.
चहा प्या मग, चहा प्या, गरम आहे. होतो का?
फोन आलेला.
का नाही प्यायचा? चला आता नाश्ता झाला या, नाश्ता करून झाला या. आता वांग्याची भाजी बनवते या. सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. चहा नाश्ता करून झालाय. पोहेच करायचं होतं पण पोहे काय केलं नाही ते. चला आता जिरं काय नाही पण मोहरी आहे, मोहरी मोहरी टाकणार आहे. आणि ही लसूण आणि कोथिंबीर बारीक छान करून घेतलेला आहे मस्तपैकी. वांग्यासाठी सुक्क वांग बनवणार आहे. सुक्क कापून धुवून स्वच्छ घेतलेला आहे टोमॅटो कापून. ही मोहरी छान अशी तडतडली. ही लसूण इकडे एक दादा घेत मला. लसूण भाजतोय छान असा मस्तपैकी. आता टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घातलाय छान असं मस्तपैकी. टोमॅटो भाजतोय छान असं. सुक्क वांग बनवायचं आहे ना, तर त्याच्यासाठी तांबडं तिखट तिखट झणझणीत बनवणार आहे. त्याच्यासाठी हे हळद मस्तपैकी हळद आणि ही मीठ, छान असं मीठ घालणार आहे.
हे सगळी प्रमाण. चला आता छान असं मिक्स करून घेते मस्तपैकी. तुम्ही बघू शकता कसा आपला मसाला भाजलाय मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये ही वांग, सुक्क वांग बनवणार आहे ना छान असं मस्तपैकी. ए दीदी सर तिथून. आता अजून एकदा मिक्स करते. जरा झाकून ठेवलं का नाही, वाफ आली की मग चांगलं होतंय. तुम्हाला दाखवतेच नंतर. आता ह्याच्यात डाळ वगैरे काही घालणार नाही मी. असंच भाकरीबरोबर वांग खायला एकच नंबर लागतंय छान असं. मला तर लय आवडतंय बाबा. आता कोणाला आवडतंय नाही आवडतंय. स्वप्नीला तर बिलकुलच वांग आवडत नाही, आहे का नाही रे स्वप्नील?
हो.
आणि ही शेंगदाण्याचा कूट. आता अजून एकदा मिक्स करते. कसं झालंय, छान झालंय का नाही? एक मिनिट हा. छान असं मस्तपैकी वांग झालेलं आहे. आता झाकून ठेवलं की वाफ आले की एक नंबरच होतंय मस्तपैकी. हे असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. इथं मसाले डबा आहे, ह्याच्यात लसूण खोबरं बारीक केलेलं आहे. तर ह्या असा सगळा राडा सगळा धिंगाणा आहे असा खाट आपल्या ह्याच्यावर खाटावरच म्हणते या किचनवर. तर कसं काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा, हे का. बघूया नंतर वाफ आल्यानंतर. तर असं वांग झालंय मस्तपैकी आपलं छान असं एक नंबरच. मी आता कुकर लावणार आहे, भात छान असा लावणार आहे मस्त. तू या इकडे, तू या चाल. मी कुकर लावून घेते. छानपैकी असं मस्त वांग झालेलं आहे. तर आता कुकर लावते. <laughs> डबल डबल तीच सांगायला लागली काय म्हणते ती, पण असू द्या चला सगळ्यांना. आता मी कुकर लावून घेते, तांदूळ धुवून घेते स्वच्छ मस्तपैकी. दरे चल बाळा. या बासमती कणी ह्याला चांगली धुवावं लागते या. लय छान हे बारीक कणी आहे ना. तुम्ही म्हणसाल ही बादली कशाला घेतली किचनवर, पण ही बादली आहे का नाही, मी ही बादली ह्यालाच घेतली असं म्हणजे खरकाट पाणी हे काढायला, जेवण झालं की ताट ह्याच्यात असं खरकाट काढायला, त्याच्यासाठी ही बादली ठेवलेली आहे. बॅलरमधलं पाणी हे घ्यायला, आतमध्येच असते बाहेर नसते ते बादली. ह्याच्यातच मी असं खरकाट पाणी काढत असते ह्या बादलीतच.
असे कणी स्वच्छ धुवून घेतली का नाही? वाव देऊ वय थांब, देते देते देते. ही तर मधीच येते बघा, ही तर बोलू देत नाही, काय म्हणू देत नाही, काय कळत बी नाही धड, मला बी कळत नाही, तिला बी कळत नाही, अशी वैताग. चांगलं दोन चार पाण्यानं असे धुवून घेतली का नाही म्हणजे सळसळीत निघते चांगली. लयच कणी थांब दे देती, थांब थांब. धुली आता चांगली स्वच्छ पाण्यानं. तुम्ही बघू शकता कशी निघली ती, छान अशी निघली. ही जी काळ आहे का नाही ते तसलं ते ह्याचं असतं का नाही ते झाडांचं ते हाय, ते वाटतंय खाडा खायचं. छान अशी निघली धुवून. आता ह्याला कुकरमध्ये ठेवून टाकते पाणी. हे थोडीशी लिंबाची फोड ह्याच्यात टाकते. आता मीठ घालते ह्याच्यामध्ये. माझ्या आवडीची मालिका लागली आहे, पण आता इथे हे कुकर लावायचं आहे म्हणून मी गेली नाही. चला आता मीठ हे घातलंय मस्तपैकी.
साधी माणसं.
हे कढई आहे ती इकडं झाकून ठेवते आणि कुकर लावते एक मिनिटात. कुकरचं झाकण लावते मस्तपैकी. किचन साफ करून घेते कुकर लावून. आता कुकर ह्याच्यावर असं ठेवून टाकते. ही बादली उचलते इकडं ठेवते. हे पाण्यासाठीच केलेली आहे बादली मी. चला कुकर लावून झालाय छानपैकी, किचन पुसून झालाय मस्त असा. हे तुम्ही बघू शकता. ते कागद फाटलाय भिंतीचा, काढायचा आहे बघा. आता जेव्हा मला असं म्हणजे मूड असेल तेव्हा ते कागद काढून टाकून दुसरा कागद लावते. ते तेलाची फोडणी ओढते ना त्याच्यामुळं. चला सगळ्यांना बाय बाय.